सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थीचे पूजेची पूर्वतयारी. पार्थिव गणेशाची मूर्ती मखरात मधोमध असावी व आपल्याकडे पद्धत असल्यास मूर्तीच्या पाटाखाली थोडे तांदूळ व त्यावर मूर्ती ठेवावी. तसेच आपल्याकडे कलश ठेवण्याची प्रथा असल्यास कलशात पाणी, पैसा, सुपारी, दुर्वा, किंचित हळद, आंब्याची डहाळी किंवा पाने किंवा विड्याची 5 पाने घालून वर नारळ ठेवावा. गंध, हळद, कुंकू 5 ठिकाणी लावावे. गहू किंवा तांदूळ कलशाखाली घालून कलश गणेश मूर्तीच्या उजव्या बाजूस मांडावा. समई निरंजनात तेल, तूप, वाती घालून दिवे, धूप, उदबत्ती प्रज्वलित करून ठेवणे. हळद, कुंकू, शेंदूर, अष्टगंध, अक्षता, कापूर, अत्तर, जानवी जोड वेगवेगळ्या द्रोणात किंवा वाटीत ठेवणे. फुले, तुळशी, दुर्वा, बेल एका ताटात वेगवेगळी थोडी थोडी काढून ठेवावी. मूर्तीसमोर 5 विडे मांडावेत. 2 पानांचा विडा, त्यावर प्रत्येकी एक नाणे व सुपारी ठेवावी. विडा ठेवताना देठ देवाकडे असावे. विड्यावर फळे व असल्यास खारीक, बदाम, पंचखाद्य ठेवावी. 2 नारळ देवाच्या बाजूस ठेवावे. नैवेद्याला पेढे, मोदक, गुळ खोबरे ठेवणे. पेढे, मोदक वाटी किंवा वाडग्यामध्ये काढून ठेवणे. पंचामृत शक्यतो वेगवेगळ्या वाटीत असावे किंवा एकत्र केलेले सुद्धा चालेल. त्यामध्ये एक चमचा असावा. आपल्यासमोर तांब्या पाण्याने भरून व पळी, पंचपात्र 2 ताम्हणे ठेवावीत आणि एक रिकामे पातेले. शक्यतो दुर्वा 21च्या जुड्यात निवडून ठेवणे. थोड्या सुट्या ठेवणे, मिळाल्यास पत्री पण नेटकी पण निवडून ठेवणे. आरतीची तयारी करून ठेवणे. त्यामध्ये निरांजन व कापूर आरती ठेवणे. गणपतीसाठी कंठीहारा, नावा, दागिने घालणे व इतर सजावट पूजा संपल्यावर सावकाश करावी. पूजेला बसताना देवाला विडा, नारळ ठेवून देवा पुढील शंख, घंटा मूर्तीसमोर ठेवून घरातील मोठ्यांना नमस्कार करून बसावे. घरातील पूजेतील गणेश मूर्ती घेत असाल तर घेऊन मखरातील मूर्तीच्या डाव्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला अक्षतांवर पूजेसाठी ठेवावी किंवा सुपारीची गणेश मूर्ती म्हणून पूजा करावी. मूर्तीच्या गळ्यात जानवे घालताना प्रथम हार घालतो तसे घालणे व नंतर गणेशाच्या उजव्या हाताखाली येईल असे ठेवणे. आरती झाल्यावर नैवेद्य अशा पद्धतीने गणेश मूर्तीची पूजा करून घ्यावी.